Kolhapuri स्पाइसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आता मी चिकनची receipe दाखवत आहे कशी बनवायची ते. पहिलं सुरुवातीला लसूणची पेस्ट घेतलेली आहे, नंतर अद्रक, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, गरम मसाला, थोडासा लिंबूचा रस, मीठ, आता आपण हे मॅरिनेट करून घेऊया 10 मिनटं, म्हणजे चांगलं मुरेल. ते 5-10 मिनटं आपण असं ठेवूया. चिकनला लागणारे साहित्य: कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता, हे सगळे खडे मसाले, अद्रक, लसूण, तेजपत्ता आणि कोथिंबीर. आपण तेल घालूया.
मोठ्यानं बोल जरा.
तेल गरम झालं. मॅरिनेट करताना आपण लसूण वापरलेले आहे, तरी पण थोडे फोडणीसाठी आपण टाकूया. जिरे, मोहरी, खडे मसाले, अद्रक, कढीपत्ता, तेजपत्ता, आता कांदा. चांगला भाजून घेऊ आपण. परतून घेतलेला आहे. खरपूस असा झाला पाहिजे, लालसर थोडाफार. त्यामध्ये आता टॅमॅटो टाकूया, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, तिखट, तिखट मसाला, गरम मसाला, चवीपुरतं. मॅरिनेट करताना पहिले टाकलेलं आहे थोडं, आता थोडं चवीपुरतं मीठ. असं परतून घेऊया. चांगलं परतून घेतलं की खमंग असा वास आला पाहिजे. आता चांगला भाजलेला आहे.
आता आपण मॅग्नेट केलेलं chicken आपण ह्याच्यामध्ये सोडूया. आता आपण त्याला परतून घेऊया. मॅग्नेट 10-5 मिनटं ठेवलं की त्याच्यामध्ये मुरलं जातं आणि चांगली चव तडका देताना, फोडणी देताना मस्त त्याची चव लागते. हे बघा आता कसं झालं लालसर. आता आपण 5 मिनटं ह्याच्यावर, एक 5 मिनटं झालेलं आहे. बघायला किती चांगलं पाणी सुटलेलं आहे. कमी तेलामध्ये बनवायचं आहे आपल्याला. बघा कसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतूया.
कमी मसाला. आपण आता ह्याच्यामध्ये काही दुसरे मसाले ॲड करायचे नाही आहे. आता फक्त शिजवून घेऊ वाफेवर आणि झाकण एक 10-15 मिनटं चांगलं शिजू. 5 मिनटं आपण आता ह्याच्यावर झाकून ठेवू.
गॅस बारीक.
गॅस बारीक केलेला आहे.
रेडी.
आता 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघू शिजले की नाही.
जोरात बोल.
झालेलं आहे आता आपलं chicken. कस्तुरी मेथी, कोथिंबीर करून आपण गॅस बंद करूया. चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे.